केल्या होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निर्णायक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात कोकणातला निसर्गाचं वरदान लाभलेल्या माझ्या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातील आपले महायुतीचे उमेदवार कर्तबगार लोकप्रिय योगेदादा कदम यांच्या प्रचारार्थ आज या विराट सभेला उप संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री राज्याच्या सर्वच भागाचा समतोल विकास साधणारे मुख्यमंत्री आणि समाजातल्या सर्वच घटकांना न्याय देणारे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब ज्यांनी आता नुकतंच कबूल केलं की आता मी फार बोलणार नाही डोक्यावर बर्फ तोंडावर साखर असं ज्यांनी कबूल केलंय ते शिवसेनेचे ज्येष्ठ जे नेते माझे ज्येष्ठ सहकारी रामदासबाई कदम माझे आमदार सूर्यकांतजी दवी बाबाजीराव जाधव केदार साठे सर्व सन्मान्य व्यासपीठ आरपीआयचे आमचे सहकारी आपले लोकप्रिय उमेदवार जी पत्रकार मित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेल्या माझ्या तमाम या सगळ्या परिसरांतील मतदार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रां मुख्यमंत्री महोदय कोकणाच्या या निसर्गभूमीत या विभागाचा खासदार ना या नात्याने मी मनपूर्वक अंतकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो आपण आलात आपण पाहिलं आणि आपण जिंकलत असंच आजच्या सभेचं अभूतपूर्व वर्णन या दापोलीच्या इतिहासामध्ये जा राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात राज्याच्या आणि देशाच्या समाजाच्या व्यापक हितासाठी काही राजकीय तडजोडी कराव्या लागतच असतात हे काय महाराष्ट्राने आज पहिला प्रथम त्या ठिकाणी अनुभवलं देशाच्या बातीवरती एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगा संघांचं संक्र आल्यापासून अशी वेगवेगळी राजकीय समीकरण सुद्धा आपण देशामध्ये पाहिजे भिन्न भिन्न विचारसरणीचे राजकीय पक्ष एकासाठी एकत्रितपणाने आले की आम्हाला देश पुढे न्यायचा असेल राज्य पुढे न्यायचं असेल तर अशा राजकीय फेरमाननी त्या ठिकाणी करावी लागत असते आज आपण पाहत आहोत की लोकसभेच्या निवडणुकीला एक पद्धतीचा खोटा अपप्रचार याला इंग्रजीमध्ये आपण नॅगेटिव्ह नॅरेटिव्ह म्हणतो सभा देशभरामध्ये या साऱ्या मंडळी रुजू केलं छत्रपती शिवरायांच्या या भूमीमध्ये रहिते तर राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं जिजाऊंच्या पोटी जलमाल आलेला राजाजीराव छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली सर्व धर्मियांना सोबत घेत अठरा बगड जातीराव बालाबद्दल सोबत घेत हिंदवी स्वराज्य त्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं ते संविधान धोक्यात येईल अशा आवई त्या कालावधीमध्ये उठवली गेली आम्ही सारेजण सांगत होतो माननीय पंतप्रधान मोदय असतील अमित भाई असतील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील सुनील तटकर असेल आम्ही सांगत होतो आणि आजही सांगतो या तळप तेव्हामध्ये चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील संविधान अबाधित राहील याच्यात जा कोणाच्या मनामध्ये काय शंका असते काय का तशात पैसे अवय त्या कालावधीमध्ये उठवली गेली आज आम्हाला मुख्यमंत्री मोदय अभिमान म्हणतोय मी देशाच्या संसदेमध्ये महायुतीचा खासदार म्हणून या प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेलो जे पार्लमेंटचं हाऊस ब्रिटिशांनी बांधलं त्या पार्लमेंटच्या हाऊसला त्या सदनाला संविधान भवन असं देण्याचा नाव देण्याचा निर्णय आज एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला अवयी उठे गेली त्या कालाधीमध्ये शेतकऱ्यांच्या होतीमध्ये अनेक वेळा वेगवेगळे पठ्ठाचिन्ह त्या ठिकाणी निर्माण केले जातात खरी समीकरणं बदलली महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस सालामध्ये ठामपणाने या ठिकाणी आरोप करतो आहे वय मी त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे पण महाराष्ट्रातला जनतेचा निर्णय कौल मिळाला होता भारतीय जनता पक्षाचे कमल चिन्हावरती एकशे पाच शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्हावरती छप्पन त्यांचे मित्र पक्ष बाजूला सोडा एकशे एकसष्ट राज्याच्या बहुमतासाठी सरकार स्थापन करण्यासाठी लागणारं स्पष्टपणाचं बहुमत त्यावेळेला मिळालेलं होतं काँग्रेसला चोपन्न जागा त्रेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोपन्न विरोधी पक्षामध्ये आम्हाला भ्रष्टाचा खौल मिळाला संजय राऊत आज प्रच्छन्न या याबाबतीमध्ये बोलतात पण सर्वाधिक टीका सोनिया गांधींच्या वरती कुणी केली गेली असेल तर ती सामना वर्तमानपत्रातून त्या कालावधी केली होती पण मग सत्तेसाठी काँग्रेस पक्षाने सुद्धा उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला हा कुठल्या राजकीय सिद्धांतामध्ये बसतो असा सवाल सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्त्याने करतोय एकनाथराव तुम्ही अभूतपूर्व निर्णय त्या कालावधीमध्ये घेतलात शिवसेनेमध्ये असं धाडस दाखवणारा एक नेता निघाला ने त्याचं नाव आहे एकनाथ याचा मला अभिमानपूरक उले ठिकाणी आम्ही तिने करायचं वाटतो हो। राजकारणामध्ये काय वेळेला असे क्षण येत असतात की ज्यावेळेला तुमच्या निर्णय कसोटीची निर्णय क्षमतेची एकतरीची कसोटी जनता त्यावेळेला घेत असते तुम्ही ते दाखवलं तुमच्या पाठीमागे पाठबळ दाखवला ती मध्ये उभे राहिलं सत्ता द्यावेळेला आपण आणि भारतीय जनता पक्षाने या राज्यामध्ये सुरू केली वर्षभरामध्ये आम्ही निर्णय घेतला बहुजन समाजाचा व्यापक हित करत असेल तर सत्तेमध्ये आपण असलं पाहिजे ते सत्तेमध्ये असतानाच त्याच्यातून लोकांचा लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो आहे आज योगेशनी इथं सांगितलं मला या गोष्टीचा अभिमान आहे हरणे सरकार अत्याधुनिक स्वरूपाचं बंदर आज या सगळ्या परिसरातल्या मच्छीमार बांधवांच्यासाठी उभा आहे त्याच्यामध्ये आमच्या सर्वांचा आणि योगेश तुमच्या पाठपुरावाचा हो मोठा हिस्सा होता हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी मी सांगू इच्छितो इतका पंधरा टक्के रक्कम भारत सरकारच्या माध्यमातून मिळाली राज्य सरकारने त्याच्या वतीमध्ये योग्य ती भूमिका घेतली आणि मुख्यमंत्री महोदय परवा खारगरला ज्याला पंतप्रधान आले त्याला पंतप्रधानांच्या भाषणात हरणे बंदराचाही उल्लेख होता आणि शिवजनच्या आदित्यच्या मतदारसंघातला जीवना कोळीवाडाचा उल्लेख होता देशाच्या पंतप्रधानांच्या लक्षात काश्मीरपासून कन्याकुमारी पसरलेल्या खंडपरा देशातल्या दोन बंदरांचं नाव लक्षामध्ये राहणं याचा अर्थ आमचे पंतप्रधान विकासाच्या कामासाठी किती सतर्क का आहे मच्छीमार बांधवांच्यासाठी योग्य ती भूमिका काय पण घेऊ शकत आहेत याचं वास्तवधी दर्शन जाणकरी पाहायला मिळू आज आम्ही सगळेजण सत्तेमध्ये सहभागी झालो मला आठवते हो की अजितदादा ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडला मुख्यमंत्री महोदय बसले होते उपमुख्यमंत्री बसले होते आदिती पाठीमागे बसली होती आणि अजितदादांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली अर्थसंकल्प संपल्याच्या नंतर सत्तारूढ पक्षाचे नेते आणि ने विरोधी पक्षाचे नेते पत्रकारांना भेटतात या तळात त्या उन्हामध्ये मी आज विचारू इच्छितो आहे अर्थसंकल्प मांडला त्या दिवशीच महाविकास आघाडीचे जे कोण तथाकथित नेते असतील उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे असतील पवारसाहेबांच्या पक्षाचे असतील काँग्रेसचे असतील या सर्वांनी सांगितलं ला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली गेली राज्य आर्थिकदृष्ट्या ढबगायशील राज्य कर्जबाजारी होईल राज्याला पगार देण्यासाठी पैसे उडणार नाहीत अशी अवयी खोटी अवयी त्या कालावधीमध्ये उचलले गेले मुख्यमंत्री ठाम राहिले उपमुख्यमंत्री ठाम राहिले यांनी यांच्या हस्तकाला उच्च न्यायालयामध्ये पाठवलं उच्च न्यायालयाने येणार छपराक दिली आणि ज्या वेळेला रक्षाबंधनाचा पवित्र दिवस रक्षाबंधन आणि भाऊबीज आपल्या संस्कृतीमध्ये दोन दिवस असे आहेत की जे ऋणानुबंधाचं नातं बहीण भावाचं दृढ करणारं नातं करणारं आहेत रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी या तीन भावांनी तीन हजार रुपये माझ्या माय माऊलींच्या खात्यामध्ये एका दिवशी जमा करत महाराष्ट्राच्या विचाराला चालना देण्याचा प्रयत्न केला बघा या ठिकाणी माझ्या माय माऊली आहेत मुख्यमंत्री महोदय त्यावेळेला या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं लगेच पैसे काढा पैसे काढा लगेच का तर सरकार पैसे काढून घे वर्ष तिथे तशी नव्हती भाऊबीजेच्या दिवशी सुद्धा नोव्हेंबर पासून जे पैसे त्या ठिकाणी जमा झाले आणि आज राजकीय विनोद करण्यामध्ये ही सगळी मंडळी माहीर आहेत महाविकास आघाडीचा जाहीरनामा ज्याला प्रसिद्ध झाला राहुल गांधी आले होते खरगेजी होते पवारसाहेब होते उद्धव ठाकरे होते आणि त्याने एक फार मोठा राजकीय विनोद केला की महायुतीचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर आम्ही तीन हजार रुपये महालक्ष्मी योजनेच्या मार्फत देणार आहोत अरे आम्ही पंधराशे रुपये दिल्याच्यानंतर राजा डबघाईस येणारे म्हणणार आहे तुम्ही तुम्हाला आता तीन हजार रुपये देण्यासाठी काय तुम्ही एकदा लोकांची फसवणूक कराल सदा सर्व काळ लोकांची फसवणूक करण्याचे दिवस संपलेत महाराष्ट्रातल्या अडीच कोटी महिलांच्या कानाकोपऱ्यातला आवाज आहे की आमचा एकच दाद एकनाथ आमचा एकच भाऊ देवा भाऊ आमचा एकच दादा अजित दादा या भूमिकेतील महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी वाट काम करणार आहे आणि तेवीस तारखेला ज्यावेळेला निवडणुकीचा निकाल लागेल त्याला स्पष्टपणाचा बहुमत महायुतीला त्या ठिकाणी मिळेल असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो आज आपण आलात इथले अनेक प्रश्न सोडवण्याच्यासाठी योगेशींनी काम केले सूर्यकांतजी तुम्ही प्रदीर्घ का काम केलं बरं झालं तुम्ही आणि रामदासबाई एकमेकाच्या गळ्याला गळ्या मिठी लावलात केदार साठेनं पण तुम्ही चार सांगितलं पण बोलताना एकच वाक्य बोललात की भाजपचे ने आपली युती मला विसरला नाही नाही जुनी नाही तुम्ही आता बोललात बागा भाई मी तुमचा आदर करतो आदर करतच राहणार तुम्ही आमचे नेते आहात तुम्ही नेते कायम राहणार तुमच्या नेतृत्वाखाली मी सगळेजण काम करणार आम्हाला विसरू नका एवढंच मला तुम्हाला या ठिकाणी सांग बाकी काय सगळे मिळून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आपल्याला आणायचं आहे अतिशय व्यापक प्रमाणावरती त्या ठिकाणी काम करायचं आहे होय आमच्या सरकारने त्या ठिकाणी सांगितलं वचन राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्याला येईल त्याला पंधराशेची रक्कम एकवीसशे रुपयावरती नेण्याचं वचन दिलंय त्याची पूर्तता शंभर टक्के होईल याच्यात कोणाच्या मनामध्ये संधी असते काय कारण मुलींच्या शिक्षणाचा मोफत शिक्षणाचा विचार त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केला बहुजन समाजाच्या मुलींच्यासाठी आठ लाख रुपये उत्पन्न महिला पंच्याहत्तर हजार रुपये उत्पन्न असणाऱ्या दापोलीमध्ये जवळपास शंभर टक्के नागरिक त्याच्यामध्ये बसतील आठ लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक कुटुंबातल्या मुलीचा उच्च शिक्षणाचा सगळा खर्च तिला डॉक्टर व्हायचा असेल वकील व्हायचा असेल पायलट व्हायचा असेल आर्किटेक्ट व्हायचं असेल जे जे शिक्षण तिला घ्यायचं असेल सर्व धर्मियांच्यासाठी हा निर्णय घेणार एकमेव महाराष्ट्राचं राज्य आहे ते एकनाथरावच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार आहे हे सुद्धा या कार्यक्रमाचे निमित्त या ठिकाणी सांगू आहे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी जो वैचारिक संघर्ष स्त्रियांच्यासाठी केला त्या स्त्रियांना आदराचं स्थान मिळवण्याचा प्रयत्न त्या केला जातोय आणि या उलट साहेब या महाविकास आघाडीच्या महिला नेतृत्वाकडा शब्द आला की पंधराशे रुपयात आमच्या महिलांना काय विकत घेता काय महाराष्ट्रातल्या अडीच कोटी महिलांचा अवमान करण्याचं सामाजिक आणि राजकीय पाप ज्या मंडळीने केलंय त्यांना खडासारखं दूर ठेवण्यासाठी संबंध महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी अथुरलेली आहे या मतदारसंघामधला सुद्धा विकास आता आहे एका टप्प्यावरती रेवस रेड्डी रस्ता एक एक बोले साहेबांनी स्वप्न पाहिलं होतं आपण एम एस एसआर जे खात्याचे मंत्री होतात त्याला आपण सर्वेक्षण त्या कालावधीमध्ये पूर्ण केलं आणि आज आपल्या नेतृत्वाखालच्या सरकारने उरलेले दहा पूल करण्यासाठी दहा हजार कोटी रुपयाच्या निविदा काढल्या त्याला मान्यता दिली आणि आता आचारसंहिता संपली का पुला तर बांग बांग त्या पुलाची कामं सुरू होती मला आठवतं मी दोन हजार दहा ला अर्थमंत्री झालो बागमाडला बाणकोट खाडीवरचा पूल केला त्यावेळेला तुम्ही हल्तात दवी साहेब आज इतक्या सगळ्या सागरी महामार्गाची कल्पना त्या ठिकाणी होत मुंबई गोवा रस्ता रखडला त्याच्याही कामाच्या वतीमध्ये पूर्तता होईल आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ग्रीन फील्ड एक्सप्रेस वे हा सुद्धा या कोकणामध्ये जसं समृद्धी महामार्ग झाला एके काही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारेतून मुंबई पुणे एक्सप्रेस वे तसं माझ्या कोकणाला पर्यटनाच्या वरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करायची असेल या सगळ्या पायाभूत सुविधा करण्याची आवश्यकता आहे होय महिलांच्यासाठीची योजना अव्यात पाण्यात सुरू राहील पण केंद्र सरकारच्या मदतीने या राज्यातल्या पायाभूत सुविधा सुद्धा तितक्या तत्परतेने करण्याचे काम पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल भारत सरकारच्याकडनं रामदासबाई तुम्ही सांगितलं वैशिष्टीच्या सदस्य डेम्पशी पाया जाणारं पाणी अडवलं गेलं पाहिजे राज्य सरकारने प्रस्ताव पाठवावा मा। आता माझंही दिल्लीमध्ये मा वजन वाढलंय थोडंसं एकटा तुम्ही खासदार तरी वाढले जी मागणी तुम्ही या ठिकाणी केली त्या मागणीच्यासाठी भारत सरकारकडून मान्यता आणून भारत सरकारचा पन्नास टक्के निधी आणण्याचं काम सुनी तटकरे प्रामाणिकपणाने करेल असा शब्द त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ इच्छितो आहे आणि राहिलेलं काम मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी शंभर टक्के करतील याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका असं कारण निधी लागेल तत्वता मान्यता आहे भाई त्याला पुन्हा पुढची गोष्ट आहे ती आपण शंभर टक्के करू मी त्याच्या पूर्ण दिल्लीमध्ये जाऊन येस एवढा <laughs> फक्त फक्त द्या बाकी काही <laughs> नाही निधी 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 आणि याच्यातून आपल्याला कोकणचा परिसर पूर्णपणाने बदलावायचा आहे एक जमाना असा होता एक काळ असा होता की कोकणचा कॅलिफोर्निया करू असं आपण वाटत होतं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून एक दिवस असा येईल की कॅलिफोर्नियाला सुद्धा वाटेल की मी कोकण बनावं या पद्धतीने यशस्वीपणाने वाटचाल करण्याचं सामर्थ्य हिंमत नियोजन आणि उद्याच्या भवितव्यातली असलेले दूरदृष्टी असलेले नेते आणि आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा आहेत या सर्वांनी म्हणून दाखवलेलं आहे त्याला सात भारत सरकारची शंभर टक्के मिळेल मोदी साहेबांची मिळेल अमितबाईंची मिळेल संघ राजाच्या कल्पनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलंय केंद्र सरकारने काय काम करायचं राज्यांनी काय काय करायचं दोघांनी समन्वयातून काम करायचं आज केंद्रामध्ये एनडीए प्रेणित सरकार आहे ते अबाधित राहणार आहे कुणी किती अवे उठवावी ते राहणारच आहे पण महायुतीचं सरकार राज्यामध्ये प्रस्थापित झालं तर या महाराष्ट्राला सुजलाम सुकलाम करण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो आणि न चुकता वीस तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हावरती बटन दाबत योगेशला प्रचंड मथाधिकानी या मतदारसंघातून तुम्ही निर्वाचित करा ज्या ज्या ठिकाणी कमळ चिन्ह असेल त्या कमळ चिन्हावरती बटन दाबत धनुष्यबाण असेल त्या ठिकाणी धनुष्यबाणाला बटन दाबत राष्ट्रवादीचा घड्याळ असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या घड्याला बटन दाबत आपण सर्वांनी मोवजीला राज्याच्या सत्तेवरती आणा खरंय रामदास भाई माझ्या लोकसभेला आपण पहिल्यांदाच घड्याला मतदान केलं असेल तसं आज अनेक मतदार असे असतील कर जे पहिल्यांदा धनुष्य बनाल करतील कारण तुम्ही केलेलं काम तुम्ही केलेली मेहनत मला विजय करण्यासाठी दाखवलेलं महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी केलेलं अजून काम त्याची उतराई होण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक मतदार प्रामाणिकपणान करेल एवढा शब्द देतो आणि विराट असा जनसमुदाय या ठिकाणी आला त्याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या अंतकरणापासून आभार मानून माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र